हिवरखेड येथील वंचित बहुजन आघाडीचे नेते डॉक्टर प्रशांत इंगळे यांच्या दवाखान्यात सालाबादप्रमाणे त्यांचे वडील स्वर्गीय भरतराव इंगळे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांचे मुले चिरंजीव सुशील, डॉक्टर प्रशांत व मनीष यांचे आयोजनात rotary club of Bombay hanging garden Mumbai आणि दम्माणी नेत्र रुग्णालय अकोला यांचे संयुक्त विद्यमाने दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी नेत्र तपासणी तसेच मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर संपन्न झाले. या शिबिराचे उद्घाटन वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्रमोद देंडवे यांनी केले, तर सभापती शुक्ल, मिलिंद इंगळे, ॲडव्होकेट संतोष रहाटे, दिनकरराव भोपळे, प्रकाश गावंडे, पोलीस पाटील श्रीमती नलिनीताई भरतराव इंगळे, अशोक दारोकार, तालुकाध्यक्ष चरण इंगळे, डॉक्टर अग्रवाल, प्रकाश खोब्रागडे, विनोद भोपळे, शांताराम कवडकार या मान्यवरांच्या उपस्थितीत होते. या शिबिरात दोनशे पासष्ट रुग्णांची तपासणीसाठी नोंदणी झाली होती. या शिबिरात मोतीबिंदू रुग्णांना ऑपरेशनसाठी निवड झाली. अशा रुग्णांना अकोला येथील दम्मानी रुग्णालयात ऑपरेशनकरिता रेफर करण्यात येणार आहे. शिबिराकरिता संजीवनी इंगळे, संजीवनी मेडिकल, राजेंद्र लोखंडे, श्रीकृष्ण पंचबुधे, संजू ओंकारे, वैभव गोतरकर, आर्यन इंगळे, पियुष इंगळे, प्रवीण वानखडे, श्री सत्यसाई सेवा युवा संघटना अकोला, सुभाष इंगळे, ब्रह्मदेव इंगळे व वंचित बहुजन आघाडी तेल्हारा व हिवरखेड यांचे सहकार्य या नेत्र तपासणी शिबिरास लाभले. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.